प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे 4 दिवस बाकी राहिले असून प्रचाराचे देखील शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिल्याने प्रत्येक उमेदवारांच्या गाठी भेटी आणि प्रचारांना जोर आला आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्वसुद्धा याला अपवाद नसून कल्याण पूर्वमध्ये सुद्धा प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचले आहे. उमेदवार कार्यकर्ते घरोघरी पोहोचत आहे. साधन सामुग्री घरोघरी जात आहे. कल्याण पूर्वमध्ये एकूण 17 उमेदवार रिंगणात असून पैकी महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दखलपात्र असले तरी अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांच्या उमेदवारीने कल्याण पूर्वमधील निवडणुकीचा सूर आणि नूर बदलून गेला आहे. कल्याण पूर्वमध्ये महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडीपेक्षाही जास्त चर्चा ही अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांच्या संदर्भात होताना दिसत आहे. महेश गायकवाड यांना सुद्धा विविध स्तरातून, विविध जाती धर्मातून, विविध संघटनांचा पाठिंबा मिळत आहे, समर्थन मिळत आहे, लोकांचं त्यांना समर्थन मिळत आहे असं ग्राउंड लेवलवरती दिसून येते. द्वारलीपाडा असो की धुलारीपाडा, उल्हासनगरमधलं धुलारीपाडा असो की कल्याण पूर्वमधलं तिसगाव पाडा असो, ह्या प्रत्येक ठिकाणाहून महेश गायकवाड यांना समर्थनाचे पत्र मिळत आहे. सहकारी संस्था असतील, गृहनिर्माण संस्था असतील, मित्रमंडळ, महिला मंडळ, महिला बचत गट यांचा कल महेश गायकवाड यांच्याकडं जाताना दिसत आहे. अर्थात उल्हासनगरमधून सुद्धा गुजराती आणि सिंधी समाजाने मोठ्या प्रमाणात महेश गायकवाडांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. धुलारीपाडामध्ये, उल्हासनगर क्रमांक 4च्या धुलारीपाडामध्ये महेश गायकवाडांना पाठिंबा देण्यासाठी सिंधी आणि गुजराती समाज एकवटल्याचे दिसून आले.
प्रिय क्रांती मित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या.
जर मराठी, गुजराती, सिंधी, दलित, OBC हे समीकरण जर एकत्रित झालं तर महेश गायकवाड यांचा विजय हा निश्चित मानला जातोय.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.